हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत समर स्पेशल केशर लस्सी. तर चला फ्रेंड्स, बघूया आता. तर आता आपण इकडे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यात आपण एक वाटी दही ॲड करूयात. त्यात आपण 2 टेबलस्पून साखर ॲड करूयात. तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. त्यानुसार आपली मस्त लस्सी खूप अशी छान दाणेदार होणार आहे. त्यात आपण आईस ॲड करूयात, आईस क्यूब. तर आता आपण मस्त बीट, तर फ्रेंड्स, आता आपण इकडे बीटरने मस्त बीट करून घेऊयात. तुम्ही बघू शकता. यामध्ये आता आपण थोडंसं केशर ॲड करूयात. तुम्ही बघू शकतात, आता थोड्याच वेळात आपली लस्सी तयार होणार आहे. केशरमुळे आता आपल्या लस्सीला मस्त कलर येतोय, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकतात, आता आपली मस्त लस्सी तयार झालेली आहे. सो चला गाईज, आता आपण मस्त त्याला सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकतात, मस्त घट्ट दिसतंय. तुम्ही बघू शकतात, आपली मस्त लस्सी आता दाटसर झालेली आहे. यावर 1 टेबलस्पून मस्त मलाई ॲड करूयात आणि थोडंसं केशर टाकूयात. बघू शकतात गाईज, आता आपली लस्सी तयार झालेली आहे. तुम्हीही करून बघा, आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला जॉईन राहा. बाय.